आज मी किसूला सरप्राईज देणार आहे ऑफिसमध्ये जाऊन मूग भजी घेऊन. मज्जा येणार आहे आज. आज मी मुगाची भजी काढणार आहे. काय सुगंध येतोय सुंदर. मस्त कुरकुरीत आणि खमंग वास सुटलेला आहे. गरम गरम भजी किसू पण खाईल आणि किसूच्या ऑफिसचे फ्रेंड्स पण खातील. वाव, किसूचा डब्बा तयार. एक नंबर कुरकुरीत जबरदस्त लागतोय. भजी आता आपण डॅडीला घेऊन जायचं ऑफिसमध्ये सरप्राईज डॅडींना. सगळे स्टेशनवर खाऊ घेतलाच. म्हणू हे आपण डॅडीच्या ऑफिस कडे आले. कुठे आहे किसू ऑफिस? हे बघ डॅडीचं ऑफिस. वाव किसू बघ, मी तुझ्यासाठी स्पेशल काय घेऊन आणले. म्हणजे
फुल चिकन फ्लेवर वा.
वास बघ.
जबरदस्त.
सिनियर क्रिएटिव्ह डिझायनर.
हो.
माझा नवरा कसा डिझाईन बनवतो दाखव.
हे बघा.
हॅलो, ही पण माझी सिनियर क्रिएटिव्ह डिझाईन. वाव किसू, तुझं किती भारी ऑफिस आहे. एक नंबर. तू कुठे बसतो दाखव.
ते कधी फिरतो ते. हा आईस्क्रीम. हो, ice cream ice cream.
<laughs> Ice cream म्हणून बोलते आईस्क्रीम.
ए पडेल पडेल म्हणून इथे.
वाव.
हो, उचलायला जाते आईस्क्रीम. ए, ए. हो. ए, पडेल पडेल पडेल. हलवायचं ना, हलवायचं ना. इथे जेवायला बसतो.
कुठे?
डायनिंग टेबल आहे.
कुठे रे? इकडे जेवायला बसतात. वाव, छान आहे. किसू, तू कुठे बसतो?
हे, इथे.
कुठे?
ते समोर.
वाव.
सिनियर क्रिएटिव्ह designer.
हो.
माझा नवरा कसा डिझाईन बनवतो दाखव.
हे बघा, आम्ही कशा डिझाईन बनवतो. हे बघा, हे आम्ही काम करतो.
वा वा, माझा नवरा senior creative designer.
Thank you for guys.
Welcome hubby. Manvi, Mannu पण सिनियर क्रिएटिव्ह डिझायनर झालाय. हे मनू, घेऊ नको.
पाय नको.
हे वाव, मनूने मला तुझं काम ती करते आणि टाळ्या पण वाजवते.
देख लिए पप्पा का कंपनी पहली बार है ना?
ते पण डॅडी आले. चला आता घरी. अन्वी.